माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरीला व्रतबंध सोहळ्यानंतर एक वेगळीच ओढ लागली होती. शांतपणे ध्यान करत बसायचा किंवा जप करत बसायचा. घराच्या परसदारी त्याचं हे अगदी नेहमीचं झालं होतं. सकाळीच स्नान आटोपले की रोजची शंभू महादेवाची पूजा करायची, ती झाली की जप करायचा. जप करता करता हरी अचानक ध्यानात मग्न व्हायचा. काही वेळा हरीला त्या स्थितीत पाहून कृष्णा गुरु पण स्तिमित व्हायचे. त्यांना शिवपुराणातील उपमन्यू ऋषींचे स्मरण त्यावेळेला झाले. हरीची शिवपूजा अगदी त्यांना तशी वाटायची. अत्यंत साधारण स्थिती असलेल्या उपमन्यू ऋषींनी उपलब्ध पाषाणाला शिव मानून दररोज पाणी अर्पण करून, मिळेल ते फूल पान अर्पण करून पूजन केले. जर सर्व सृष्टीच्या चराचरात शिव आहेत, मग या पाषाणात ते असलेच पाहिजे, हा त्यांचा शुद्ध भाव. त्या पाषाणाच्या लिंगाची त्यांनी दररोज पूजा केली. या त्यांच्या भावाच्या बळाने त्यांनी शिवाला प्रसन्न केले. हा शास्त्रातील प्रसंग आठवून कृष्णाजी हरीकडे खूप समाधानानं पाहायचे. हळूहळू काही दिवसानंतर मोकळ्या रानात ध्यान करणे हाही हरीला एक नाद लागला. त्याच्यासाठी त्याला अडचण येऊ लागली ती शाळेची. शाळेत गेला नाही तर घरी त्र्यंबक भाऊ किंवा मार्तंड सांगायचे. त्यात आणखी शेजारच्या मित्रांना पण घरच्यांनी लक्ष ठेवायला सांगितलं होतं. त्यामुळं इमाने इतबारे शाळेत जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. मग सुट्टी असेल त्या दिवशी किंवा शाळेतून थोडी पण उसंत मिळाली की हरी मित्रांना आणि घरच्यांना टाळून सरळ सांबरी बेटाकडे जायचा.
दिसायला लागली. त्याच्या पापण्या जड होऊ लागल्या. त्याचे डोळे अगदी स्थिरपणे आकाशाकडे लागलेले होते. हळूहळू त्याच्या डोळ्यांभोवतीच्या वर्तुळांची संख्या वाढू लागली. त्या वर्तुळाबाहेरचे विश्व हळूहळू हळूहळू काळोखात विलीन होऊ लागले. काळोख वाढू लागला. हरीचं शरीर जणू काही एकदम शिथिल झालं होतं, निश्चेष्ट झालं होतं. फक्त डोळे वगळता हरीचा देह जणू काही त्या शिळेशी एकरूप झाला होता. त्याच्या डोळ्याभोवतीच्या अवकाशात वेगवेगळ्या रंगांची नंतर उधळण सुरू झाली. एकेका रंगाचा सूर्य हळूहळू उगवायला लागला. त्या सूर्याचा विस्फोट होऊन तो अचानक पसरला. सगळं अवकाश त्या रंगानं भरून गेलं. या रंगांची ओढ संपता संपत नव्हती, पण या रंगांची उधळणही विलयास गेली. एखाद्या महासागरामध्ये रंगांचे दोन थेंब मिसळून जावेत तसं काहीसं झालं. त्या पाठोपाठ एका शुद्ध प्रकाशाचं आगमन झालं. त्या प्रकाशाला रंग नव्हता, पण त्याचं भान मात्र होतं. त्याला तेज होतं, पण दाहकता नव्हती. त्या प्रकाशात ओलावा होता, पण जलाचं सान्निध्य पण नव्हतं. त्या प्रकाशात जडत्व अजिबात नव्हतं, त्यात चैतन्याचा संवेग दाटलेला होता. हे सगळं पाहताना हरीचं भान अगदी हरपून गेलेलं होतं. असा अनुभव हरीला आता नेहमीचा झाला होता. हे आपण काय पाहतो आहोत हे समजण्याचे हरीचे वय नव्हते, पण त्राटकाच्या अनाकलनीय आणि अपूर्व अशा आनंदाचा तो अनुभव घेत होता.
एक दिवस नेहमीप्रमाणे सकाळीच हरी बेटावर आला. ध्यान सुरू केले. अगदी मध्यान्ह होऊ लागली तरी तो ध्यानातच होता. सूर्य माथ्यावर आला तरी त्याला काहीच भान नव्हते. त्याला भान नसण्याचे आज वेगळेच कारण घडले होते. सूर्य माथ्यावर येऊन देखील हरीच्या मस्तकावर मात्र सावली दाटून आली होती. ही सावली कशाची आहे हे पाहण्याचा त्याने विचारही केला नाही. तो शांतपणे त्या त्राटकात मग्न होता. बऱ्याच वेळानंतर त्याचे ध्यान मोडले. आता घरी जावे, नाहीतर घरचे आपल्या शोधात फिरतील याची त्याला जाणीव झाली. त्याने हातपाय हलवून किंचित मोकळे केले. त्याची हालचाल झाल्याबरोबर डोक्यावरची सावली गेली आणि सूर्याचा प्रकाश आला हे त्याला जाणवले. नेमके आपल्या डोक्यावर काय होते हे पाहण्यासाठी त्यांनी मान वळवली. त्याला काहीच दिसले नाही. तो जागचा हलला. त्याचवेळी मागं काहीतरी फुसफुस असा त्याला आवाज आला. त्याने घाईघाईत त्या पाषाणावरून उडी मारली. मागे वळून पाहू लागला तर झाडीमध्ये काहीतरी सरपटत चालल्याचं त्याला जाणवलं. ते जाड अजगरासारखं धूळ पाहून हरी थोडा घाबरला. पण पळून न जाता त्यानं अजून थोडं वाकून काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याला भला मोठा नाग फणा काढून झाडी पलीकडे त्याच्याकडेच पाहत असल्याचं दिसलं. हरी काहीसा दचकला. त्याच्या मनात विचार आला, आपण मघाशी शिळेवर बसलो होतो तेव्हा आपल्या मागे हाच होता की काय? म्हणजे आपण हालचाल केली तेव्हा सावली गेली आणि ऊन आलं, म्हणजे आपल्या मागे फणा धरून उभा असलेला. बापरे! हरी स्वतःशीच पुटपुटत जरा मागं सरकला. हरीची हालचाल पाहून सतर्क झालेला नाग फणा काढून त्याच्याकडे पाहत उभा होता. मागं आल्याबरोबर हळूहळू हरी पळत सुटला. तो मागे वळून मध्येच पाहत होता. जरा लांबून पाहिलं तरी त्याला नाग तसाच उभा दिसला. पुन्हा तो पळू लागला. पळत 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 हरी घरी पोहोचला. खूप दमला होता. त्याला कोणाशीच बोलावंसं वाटत नव्हतं. तो एकदम शांत बसला. घरात गेला, देवाच्या समोर डोकं टेकवून बसून राहिला. पुढे आणखी काय काय झालं, हरीला ग्वाल्हेरला जाण्याची संधी कशी मिळाली, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ओम नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.